नावानं सुरुवात करतो आणि पार्टी पण आपण बाप्पाच्या नावानं सुरुवात केली पाहिजे. उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे पत्रकार मित्र आणि माझे सर्व फॅमिली मेंबर, माझे अल्याड पल्याडचे फॅमिली मेंबर, तुमचं मनापासून आभार, तुम्ही इथे आलात आणि माझा नमस्कार. अ, मला वाटतं मी काही बोलण्यापेक्षा सरांनी अल्याड पल्याड टू आपण अनाऊन्स केलंच आहे, म्हणजे अ, त्याबद्दल ते काय बोलू. आता आणि सर तर काहीतरी अ, गौरवजी काहीतरी भारीच बोलले, काहीतरी चार वगैरे बोलले की चार वाजे चार पर्यंत वगैरे होणार आहे. म्हणजे गौरव तो बोलला की आपल्याला आता चार वर्ष नाईट शिफ्ट करावं लागेल म्हणून. <laughs> नाही पण अ, अ, मला असं अ, वाटतं की ही माझ्या एकट्याची मेहनत नाही, पूर्ण टीमची मेहनत आहे. म्हणजे खरंच मी या दोघांचा आभार मानतो, अ, महेश सर आणि शैलेश सर, की असे प्रोड्युसर भेटत राहो आणि एवढे चांगले चित्रपट बनत राहिले पाहिजे. कारण, अ, आपण दरवेळेस, अ, असं बघत आलो की हे नको करूया, पण या दोघांचं असं होतं करा. मी म्हटलं सर हे नाही करते, नाही नाही हे अच्छा होना चाहिए, आणखी चांगलं झालं पाहिजे. तर या दोघांसाठी खरंच ज-, टाळ्या झाल्या पाहिजे, कारण success party देणं पण महत्वाची असतं सर. तर खूप मजा आली काम करताना आणि सर्व टेक्निकल, अ, टीम जी आहे, त्यानंतर माझे सर्व संदीप दादा, गौरव दादा, सक्षम दादा, Bhagyam, Makarand sir, all my team member, Suresh Vishwakarma sir, आमचे writer sir, each and every technical team, each and every आर्टिस्टनी कमाल काम केलं, त्यामुळे या गोष्टी घडून आलं. एकट्याची मेहनत नसून या सर्वांची मेहनत आहे. तुमचा सर्वांचा खूप मनापासून मी आभारी आहे. तसंच माझी फॅमिली आणि माझी बायको Aishwarya, thank you so much. तर, अ, जास्त वेळ घेत नाही म्हणून मी thank you म्हणून टाकतो, पण आनंदात आहे. अल्याड पल्याड टू येतोय.
क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन सर. आणि अ, पटापट पटापट आपण पुढे जातोय, कारण आपल्याला पुढे जायचंय, कारण आपल्याला या कार्यक्रमाचा शेवट लवकर करायचा आहे, कारण आजचं मुख्य इंटेन्शन वेगळं आहे. सो हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो मी पटकन या सिनेमातील अ, सगळी स्क्रीनवर दिसलेली मंडळी त्यांना इथे इन्व्हाइट करणार आहे. भाग्यम जैन, gaurav more, सक्षम कुलकर्णी, सुरेश विश्वकर्मा सर, संदीप पाठक सर. जोरदार टाळ्यांनी या कलाकारांचं स्वागत करूया. ही सगळी कलाकारांची भक्ती जमली, यामुळेच आपण स्क्रीनवरती अ, हे success पाहू शकलोय. आणि या सिनेमाचे रायटर संजय न्यू- नवगिरे सर यांनाही मी इथे येण्याची विनंती करते.
आणि आणि एक गोष्ट बोलायची होती, आज, अ, पाचवा वीक आहे तरी हा फिल्म थिएटरमध्ये आहे. तर आपले फिल्मास्त्रचे जे अमोलजी कागणे वायकर साहेब यांच्यासाठी जोरदार टाळा झाला पाहिजे. marathi फिल्म असूनही, हिंदी चित्रपट असूनही आपण पाचवा वीक पर्यंत आहोत. Thank you.
Yes, फिल्मास्त्रासाठी जोरदार टाळ्या, त्यांचंही खूप अभिनंदन. या सगळ्या कलाकारांना.
Amol sir please.
मराठीमध्ये एकतर असा जॉनर खूप कमी असतो आणि आपल्याला एक छान वेगळा विषय या सिनेमाने दिलेला आहे. सो सुरुवात करते मी सक्षम आपल्यापासून, की खरं तर गेल्या वेळेला भेट झाली नव्हती, पण आज डिरेक्टली success party ला आपण भेटतोय.
हो.
सो काय फिलिंग आहे, कारण मराठीमध्ये खूप मोठं यश आहे.
नाही, हो, मला असं वाटतं, म्हणजे मी आधी पण हे सांगितलं होतं की प्रत्येक ॲक्टरला असं वाटत असतं की आपण प्रत्येक जॉनरचा एक भाग असायला पाहिजे. तर मला असं वाटतं की अल्याड पल्याडच्या निमित्ताने मला एका हॉरर फिल्मचा भाग होता आलं. सो त्यासाठी शैलेश सर, महेश सर आणि प्रीतम या तिघांचेही मी मनापासून आभार मानतो. संजय सरांची स्क्रिप्ट खूप उत्तम होती आणि त्यात त्यात सगळ्या बाकी कलाकारांनी पण खूप उत्तम काम केलं आणि खूप आनंद होतो जेव्हा आपले marathi प्रेक्षक आवर्जून थिएटरमध्ये जाऊन फिल्म हाऊसफुल करतात आणि सिनेमावरती एवढं प्रेम करतात, त्यामुळे खूप आनंद होतोय. आणि सर्व marathi प्रेक्षकांना मला मनापासून धन्यवाद म्हणा असं वाटतं की तुम्ही आमच्या सिनेमावरती एवढं प्रेम केलं आणि तुम्ही तुमच्या सगळ्या कुटुंबियांबरोबर खास चित्रपट जाऊन बघितलं. So thank you so much. तुमच्यामुळेच आम्ही आहोत आणि तुमच्यामुळेच अल्याड पल्याड टू पण होणार आहे.
Gaurav more, काय या सिनेमाचं खूप मोठं आकर्षण आहेस तू, त्यामुळे आज तुझ्यासाठी आम्ही खूप काय म्हणता येईल त्याला सगळे एक्साइटमेंटमध्ये आहोत. सगळ्यांची एक्साइटमेंट वाढलेली होती की आज success party ला जास्त रंगत येणार आहे, कारण आपली हजेरी इथे असणार आहे.
अकरा नंतर कळेल रंगत काय. नाही, पण सगळ्यात आधी अं, संपूर्ण महाराष्ट्राचे सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार की तुम्ही वेळात वेळ काढला, एवढा आमच्या आपल्या सिनेमावर प्रेम केलं आणि म्हणून आज इथपर्यंत सगळे आलो आम्ही. आणि अं, दुसरे आभार मानायचे तर आपले प्रोड्युसर सर जेवढे आहेत, अं, महेश सर आहेत, आपले <clears throat> भाग्यमचे बाबा आहेत, भाग्यम आहेत. आता भाग्यमाला आम्ही खूप जीव लावतोय कारण सेकंड पार्ट येतोय ना, आता आमचा जिगरी आहे आता तो. <laughs> तुला माझा अकाउंट नंबर पाठवून ठेवतो, बघ बाबा काय ते एकदाच. तर <clears throat> खूप मजा केली आम्ही सिनेमात. ते दिसताना असं दिसतं की एका रात्रीची गोष्ट आहे, पण आम्ही त्याला किती अठरा दिवस तर अठरा दिवस आम्ही रात्रभर शूट केलं. म्हणून मी खालून बघत होतो की किमान एक दिवस तरी डेला घ्या म्हणून, ते किंवा असं काहीतरी घ्या. पण संजय सरांनी खूप उत्तम फिल्म लिहिली आणि आम्ही मी मुंबईत प्रत्येक थिएटरला व्हिजिट करत होतो. इतकं प्रेम दिलं प्रेक्षकांनी सिनेमावर ना, आणि सिनेमा खरं तर प्रेक्षकांचाच असतो. आपण बनवतो, त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि तेच प्रेम देतात, तेच तिकिटाला पैसे खर्च करतात, तेव्हा जाऊन आपण सेकंड पार्ट बनवू शकलो. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मनापासून खूप आभार. प्रीतम पाटील सरांचे आभार, योगेश कोळी सरांचे आभार आणि संपूर्ण टीमचे सगळ्यांचे, आमच्या मेकअपची टीम असेल, सगळे असेल, स्पॉटपासून सगळ्या टीमचे. हा सिनेमा आमचा नाही, आमच्या संपूर्ण टीमचा सिनेमा आहे. त्यामुळे सेकंड पार्ट आम्ही खूप जबाबदारीने करू असं आम्ही तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.
Thank you so much and once again congratulations. Bhagyam तुझा पहिलाच सिनेमा आहे आणि पहिल्याच सिनेमात हे यश. सो
मला आधीच सांगितलंय माझ्याबद्दल चांगलं बोल. तू तू आहे टू मध्ये, का टेन्शन घेतो? ओके, सो नमस्कार सर्वांना. तुम्ही जसं म्हटले की अ, पहिलाच चित्रपट आहे, तर अ, सगळ्यांनी म्हणजे मला वाटतं की आता मी बोलायपेक्षा अ, लोकांनी जे मला सांगितलं की मी कसं परफॉर्म केलं किंवा मी काय केलं ते माझ्यासाठी जास्त मॅटर करतं. कारण की अ, मला वाटतं की मी किती सॅटिस्फाईड असेल किंवा काही असेल त्याच्यापेक्षा जोपर्यंत प्रेक्षकांना ते आवडत नाही तोपर्यंत खरं अर्थात मी अ, काही नाही करू शकलो. सो मला वाटतं की जेव्हा मी थिएटर व्हिजिट्सला गेलो, अ, जेव्हा म्हणजे ॲज अ ऑडियन्स आपल्याला वाटतं की कधी सिल्वर सीट नाही भेटावी, पण या त्यावेळेस आम्हाला वाटत होतं बरं झालं सिल्वर सीट पण भरले. सो असं आमची फिलिंग होती. पण अ, खरंच लोकांना खूप आवडतोय फिल्म आणि लोक बोलतायत की खरंच नाही तू चांगलं केलंयस आणि काहीतरी केलंयस. तर अ, या अर्थाने मला वाटतं जस्ट because मी निर्मात्यांचा मुलगा आहे असं नाही, पण तरी मला पार्ट टू मध्ये घेऊ शकतात. सो येस, <laughs> सो ते आपले थिएटरचे काही मेंबर्स आहेत, ते आपले प्रेक्षक आहेत, स्पेशल प्रेक्षक ज्यांना आपण घेऊन आलोय. ओके, <laughs> आणि मला वाटतं की खरं जसं गौरवदादा म्हटला की बॅक टीमची जी अ, मेहनत असते त्याच्यावरतीच, कारण की आम्ही फिल्ममध्ये फक्त दिसतो, आम्हाला रंगवण्याचं काम किंवा आम्हाला आम्ही कसे दिसतो तो सगळा काम ह्यांचा आहे आणि प्रीतम सरांचा सुद्धा आहे. सो त्यांना खरं तर हॅट्स ऑफ की त्यांनी इतकं भारी मला त्या फिल्ममध्ये दाखवलंय. आणि as someone had told me that it's a long way to go, but I get there. So somebody had told me that, so I am living to that. Thank you.
Thank you, thank you so much. All the best तुला फ्युचरसाठी आणि कॉंग्रॅच्युलेशन सुरेश सर. आपण ट्रेलर, प्रमोशन, टीजर या सगळ्यात खरंच सगळ्यांनी खूप उत्साह दर्शवला आणि फायनली फिल्म रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांनी तो उत्साह तुम्हाला परत दिलेला आहे. सो आता काय फिलिंग आहे?
खरं तर आज खूप काही जास्त बोलण्यात पॉईंट नाहीये, कारण आणखी तीन मुहूर्त, तीन success पार्टीज यांना भेटायचं आहे आपल्याला, कारण तीन पार्ट आणखी येणार आहेत. म्हणजे म्युझिक लॉन्च असणार आहे परत मध्ये, परत ट्रेलर लॉन्च असणार आहे, त्यामुळं खूप वेळा आपली भेट होणार आहे, खूप वेळा आपण बोलणार आहे. खरं तर खूप खूप आभार माझ्या या दोन म्हणजे आमचे सगळ्यांचे दोन अनमोल रतन जे आहेत हे शैलेश आणि भाग्येश ही जी जोडी आहे, आपलं शैलेश आणि महेश ही जी जोडी आहे, तर प्रीतम म्हटला तसं पहाडासारखे पाठीमागे उभं राहिली म्हणून ही कलाकृती बनू शकली. आणि प्रीतम त्याला पाहिजे ते प्रीतमला मिळत गेलं. संजयनी अतिशय उत्तम अशी स्क्रिप्ट लिहिली आणि सुंदर अशी गोष्ट बनली. सगळ्या कलाकारांची, सगळ्या टेक्निशियन्सची मेहनत आहे त्या पाठीमागं. खरं तर स्टेजवर उभा असलेल्यापैकी आणि खाली बसलेल्यापैकी सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये मी एकटाच आहे, कारण कारण मीच मेलोय फक्त पिक्चरमध्ये.
त्यामुळं मी मी यांना आयडिया देऊ देऊ थकलोय की त्या सरप सरपंचांचा कोणतरी भाऊ असेल, काहीतरी असेल, नाही तो काहीतरी येऊ शकतो ना, तो काहीतरी होऊ शकतो. अशा बऱ्याच आयडिया देऊन झाल्यात माझ्या. पाहू आता काहीतरी होईल, कारण प्रेम खूप आहे आमचं एकमेकांसोबत. म्हणून येताना पण मी निर्मात्यांबरोबर त्यांच्या गाडीतच आलो सोबत, सोबत लेखकाला घेतलं होतं, त्यामुळं चांगलंच काहीतरी होईल. पुन्हा एकदा संपूर्ण टीमचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
लेखक संजय नवगिरे याचा जीवश्च कंठश्च मित्र आहे आणि पुण्याला रेमंडच्या शोरूम मध्ये मी दोघांना बघितलंय. तू काहीतरी घेऊन देत होतास त्याला, रेमंड का शर्ट वगैरे.
संदीप सर, खूप अभिनंदन, कारण की खूप छान फिल्म आपण प्रेक्षकांना दिलेली आहे. प्रेक्षकांनी खूप प्रेम तुमच्यावर केलंय. सो आज प्रेक्षकांना काय सांगणार आजचं हे यश?
<laughs> नक्कीच मी दिग्दर्शकाचा नट आहे, त्यापेक्षा मी निर्मात्याचा नट आहे. आमचे शैलेश शैलेश जैन सर आमचे निर्माते आहेत जैन सर. हल्ली मी हॉटेल हल्ली मी हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा जैन पावभाजी मागवतो. इतका मी निर्मात्यांशी लॉयल आहे. कांदा लसूण बंद. खूप आनंद होतोय. जेव्हा चित्रपट चालतो तेव्हा आपण कारणं शोधत नाही, जेव्हा तो चालत नाही तेव्हा आपण खूप कारणं शोधतो. तर मला असं वाटतं की कुठलंही असं आम्ही शोधलेलं नाही की ह्याच्यामुळे अजून चालायला पाहिजे. चित्रपट उत्तम चालला, लोकांनी डोक्यावर घेतला आणि मला एक इंडस्ट्रीचा एक घटक म्हणून खूप आनंद होतो. कारण नाटकाच्या बाबतीत, marathi नाटकांच्या बाबतीत, marathi सिनेमांच्या बाबतीत हे आहे की एक सिनेमा चालला, एक नाटक चाललं की त्याला आजूबाजूची जी सिनेमे येणारे आहेत त्याला आपोआप ते वातावरण तयार होतं आणि प्रेक्षक परत सिनेमा बघण्यासाठी गर्दी करतात. तो मला असं वाटतं की फक्त आपला सिनेमा alyad palyad म्हणून यश नाहीये, तर marathi इंडस्ट्रीचं हे यश आहे की लोक येत आहेत, दोनशे अडीचशे रुपयाचं तिकीट काढतायत, एकटे न येता फॅमिलीला घेऊन येत आहेत. सो लोकां हल्ली लोकांच्या पॉकेटमध्ये हात टाकणं तितकं सोपं नाहीये, त्यासाठी तुम्हाला खूप झिजावं लागतं, खूप चांगलं प्रोडक्ट द्यावं लागतं. सो मला असं वाटतं की लेखक संजय नवगिरेंनी ते लिहिलं, ते लेखकापासून ते मग प्रोड्युसर, दिग्दर्शक, नट, हा त्या आणि आमचे स्पॉट दादापर्यंत ह्या सगळ्यांची खूप कष्ट आहेत, मेहनत आहेत आणि त्या मेहनतीला, त्या प्रामाणिकपणाला प्रेक्षकांनी स्वीकारलं असं मला वाटतं. आणि आता ती फ्रँचायझी झालेली आहे की alyad palyad चालला, आता टू चालणार, थ्री चालणार आणि आम्ही हळूहळू हळू वय वाढत जाणार आमचं.
त्यामुळे दर दरवर्षी हा सिनेमा येत राहणार आणि प्रेक्षकांची बसण्याची सोय जी आहे किंवा बुकिंगची सोय, तिकिटाची सोय ही बुक माय शोवर होत राहणार, प्रेक्षक येत राहणार आणि असंच नवनवीन तुमच्याकडनं निर्मिती होत राहो सिनेमांची. ह्यावेळेस तुम्ही भाग्यमला हिरो म्हणून घेतलंय, नाही ते चांगलंच आहे चॉईस, पण आजूबाजूलाही बघा खूप चांगलं. हा आणि यावेळेस दात आत असलेला हिरो घेतलाय, प्रयत्न करून बघा पुढच्या सिनेमामध्ये असा एक हिरो घेऊन बघा. पण खूप छान वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ट्रीटमेंट निर्मात्यांनी खूप चांगली दिली, सगळ्यात महत्त्वाचं असतं, कारण मराठीमध्ये marathi कलाकार खूप अपेक्षा किंवा खूप मागण्या नसतात की मला ह्या ह्या फाईव्ह स्टार हॉटेलचं सँडविच पाहिजे बरं का, अशी काही कोणाची मागणी नसते. बेसिक बेसिक मागण्या असतात. तर त्या सगळ्या मागण्या, सगळे लाड जे आहेत ते आमचे निर्मात्यांनी पुरवलेले आहेत. आणि मला असं वाटतं की कदाचित त्यामुळेच सगळ्यांचे आशीर्वाद लागतात स्पॉट दादापासून सगळ्यांपासून, की भलं व्हावं सिनेमाचं, चांगलं व्हावं, सिनेमा चालावा, कारण जीवन संपल्यानंतर आशीर्वाद लागत नाहीत. तर आमच्या युनिटवर असं झालं नाही, भरभरून सगळ्यांना भरभरून मिळालं आणि आज निर्मात्यांना भरभरून मिळतंय. सगळ्यांचाच वाटा आहे. आता तो वाटा कधी मिळेल याची आम्ही वाट बघतो. मी सुरेश विश्वकर्मा रोज मेसेज चेक करतोय, क्रेडिटेडचा आज येईल उद्या येईल. Thank you. हा गमतीचा भाग आहे सर, काही नाही, आम्हाला तुमचं प्रेम हवंय पुढच्या वेळेस सिनेमात.
Thank you so much. खूप खूप अभिनंदन तुम्हा सगळ्यांचंच. जसं की आता सगळ्यांनी उल्लेख केला, एक नाही दोन नाही असे बरेच जण जोडले जातात तेव्हा सिनेमा तयार होतो. ही सगळी कलाकार मंडळी मेनस्ट्रीम मध्ये आपल्याला पडद्यावर दिसत होती, पण यांच्यासोबत आणखी काही सहकलाकार होते, ते देखील महत्वाचा भाग या सिनेमामध्ये पार पाडत होते, महत्वाच्या भूमिका होत्या. एक छानसा सगळ्या कलाकारांचा आपल्याला फोटो हवाय, त्यासाठी मी त्या सगळ्या कलाकारांना इथे येण्याची विनंती करतेय.